नमस्कार. बल्लीवरच्या शाळेमध्ये दातृत्वाचा अनुभव आम्ही आता सध्या घेत आहोत. वाढदिवस म्हटला म्हणजे प्रत्येकाला आनंद होत असतो. सुट्टीच्या काळामध्ये आमचे मित्र प्राध्यापक योगेश पाटील यांच्या मुलीचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने या बल्लीवरच्या मुलांना काहीतरी द्यावं हा एक प्रामाणिक उद्देश सरांच्या मनामध्ये आला आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने सरांनी आम्हाला या ठिकाणी बल्लीवरच्या शाळेमधले जे विद्यार्थी आहेत, इथून काही अंतरावर त्यांची शाळा आहे आणि इथले ही शाळा झाल्याच्या नंतर ते शाळेवर त्यांच्या शाळेवर जात असतात. या विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक साहित्य द्यावं हा एक विचार त्यांच्या डोक्यात आला आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग दिलेले आहेत. सरांचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि स्वरा दिदीला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी बल्लीवरचे सर्व विद्यार्थी आणि माझ्याकडून स्वराला निरोगी आणि उदंड आयुष्यासाठी आणि तिने पाहिलेलं स्वप्न तिने पूर्ण करावं याच्यासाठी आम्ही सर्व बल्लीवरच्या शाळेच्या वतीने सदिच्छा देतो. आणि त्यांनी या ठिकाणी आमच्या मुलांवर दाखवलेलं ह्या दातृत्वाचं हे काही दान त्यांनी दिलेलं आहे, या स्कूल बॅगबद्दल त्यांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Thank you. हा सरा चेहरा आनंदाने पुढे या तुम्ही, तुम्ही पुढे या बेटा. बाकीचे हा बघा, काढ बेटा, खोल, शाबास, व्हेरी गुड, व्हेरी गुड, वा वा वा. कॅरी बॅग, कॅरी बॅग कुठे टाकणार? कॅरी बॅग कुठे टाकणार? डस्टबिनमध्ये. इथं कुठेही फेकायची नाही. आलं लक्षात? शाबास, वा वा वा. दाखवा बॅग, दाखवा मला आता काढून झाल्यानंतर. वा, आणि thank you म्हणा सर्वजण.
Thank you sir.
Happy birthday Swara म्हणा.
Happy birthday sir.
Okay okay.